नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स मोठा फोकस वाढवणाऱ्या भारतातील तीन कंपन्यांबद्दल, ज्या पुढील काळात गुंतवणूकदारांसाठी गेम चेंजर ठरू शकतात. आज ए आय फक्त टेक्नॉलॉजी राहिले नाही, तर भविष्यातील कमाईचं मोठं साधन बनत चालले आहे. Healthcare, automobile, banking, manufacturing, space technology प्रत्येक क्षेत्रात ए आयचा वापर झपाट्याने वाढत आहे आणि याच संधीचा फायदा घेत तीन भारतीय कंपन्यांनी ए आयमध्ये मोठी गुंतवणूक सुरू केली आहे. पर्सिस्टंट सिस्टम ही company A I, cloud, data अनालिटिक्समध्ये जबरदस्त कामगिरी करत आहे. कंपनीचे ए आय आधारित प्रोजेक्ट सातत्याने वाढत असून रेव्हेन्यू आणि नफा दोन्हींमध्ये मजबूत वाढ दिसून येते. भविष्यात डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन वाढल्यामुळे ही कंपनी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी मजबूत पर्याय ठरू शकते. नंबर दोन, tata elxsi. Tata ग्रुपमधील ही कंपनी हेल्थकेअर, ऑटोमोबाईल, एअरस्पेस आणि मीडिया सेक्टरमध्ये ए I solution देते. मेडिकल इमर्जन्सी ऑटोमेशन्स आणि स्मार्ट व्हेकल टेक्नॉलॉजीमध्ये कंपनी आघाडीवर आहे. ए आयच्या वाढत्या वापरामुळे टाटा इलेक्सीचा बिझनेस पुढील काही वर्षात दुप वेगाने वाढू शकतो. नंबर तीन, Cyient. ही कंपनी इंजिनिअरिंग, स्मार्ट युटिलिटीज आणि सेमीकंडक्टर क्षेत्रात ए आय आधारित सोल्युशन तयार करते. स्मार्ट सिटी, स्मार्ट ग्रीड आणि इंडस्ट्रियल ऑटोमेशनमध्ये कंपनीचा मोठा वाटा आहे. सरकारी आणि खाजगी प्रोजेक्ट वाढल्यामुळे सायंटसाठी मोठी संधी निर्माण झाली आहे. गुंतवणूकदारांनी का लक्ष द्यावं? तिन्ही कंपन्या कर्जमुक्त, मजबूत ऑर्डर बुक आणि चांगल्या फायनान्शियल स्थितीत आहे. ए आय सेक्टरचा विस्तार पाहत लॉंग टर्ममध्ये मोठा वा परतावा मिळवण्याची शक्यता आहे. शेअर बाजारात गुंतवणूक जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागार जरूर विचार करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.